विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या News One Maharashtra चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
केज येथे पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये होत असलेल्या बाल महोत्सवास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन हारूनभाई इनामदार यांनी केले आहे. तीन फेब्रुवारी रोजी केज येथे महिला व बालविकास विभागाच्या वतीने बाल महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. बीड जिल्ह्याचा बाल महोत्सव केजमध्ये होणार आहे. झुंजार बहुउद्देशीय संस्था व जीवन विकास शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आयोजक हारूनभाई इनामदार यांच्या वतीने या कार्यक्रमाचे जंगी नियोजन करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन महिला व बालविकास मंत्री तथा बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केजचे आमदार संगीता ठोंबरे राहणार असल्याची माहिती हारूनभाई इनामदार यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या कार्यक्रमात जिल्ह्यातील राजकीय तसेच सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत. तरी जिल्ह्यातील नागरिकांनी यावेळी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन हारूनभाई इनामदार यांनी केले आहे. पहा या पत्रकार परिषदेतली काही क्षणचित्र.
पालकमंत्री ताईंना आम्ही सगळे जाऊन विनंती केली, ताई आम्हाला बाल महोत्सव घ्यायचा आहे, एक चांगल्या पद्धतीने घ्यायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही मग ते जागा कुठली निवडायची. मग सगळ्या तालुक्यातून आपल्या केज तालुक्याला त्यांनी प्राधान्य दिलं, मग केज तालुक्यातून पुन्हा आपल्याला प्राधान्य मिळालं आणि मग आपण ती जिम्मेदारी स्वीकारली. किंवा ठीक आहे, आमच्याकडं आम्ही त्या पद्धतीने जेवढं चांगलं करता येईल त्या पद्धतीनं आम्ही त्याला हातभार लावू, जी काय असेल शासनाचं शासन त्याच्या त्याच्या हिशोबानं बघल, पण बाकी त्याला जी जिम्मेदारी असतील बाकीच्या ती आम्ही आपलं घेऊ. म्हणून आपल्याकडे हे आपण आयोजक पद आपल्याकडे घेतलं. आणि आता तीन तारखेला कार्यक्रम आहे. तीन तारखेला समजा ताईचं अंबाजोगाई, बनसारोळा आणि केज आणि नांदूर असे चार कार्यक्रम आहेत ते सी एम जे एस वायचे.
नांदूर.
मग या कार्यक्रमामध्ये ते समजा उद्घाटनाचा शासकीयच कार्यक्रम आहे, पण त्या कार्यक्रमाला समजा उपस्थित राहण्याबद्दलचं जे आव्हान आहे, म्हणजे आज आपण का आपली पत्रकार परिषद हा केजच्या कार्यक्रमाच्या मर्यादित आहे किंवा आपण केजला कार्यक्रम घ्यायला आलो आणि केजच्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं आणि तुमच्याकडून आमची हीच अपेक्षा आहे किंवा जिल्ह्याचा कार्यक्रम केजला व्हायला लागला आहे आणि जिल्ह्याचा कार्यक्रम केजला व्हायला लागला असल्यामुळं आपल्याकडून कुठंच त्या कार्यक्रमाला म्हणजे जेवढं काय सहकार्य करता येईल, जेवढं काय त्याचा एक्सपोज करता येईल आणि ज्या बालगृहाच्या समस्या आहेत आतापर्यंत जे आम्ही तिथं मांडणार आहेत आणि जे आम्हाला जे आवश्यक आहे, आता ह्याच्यामध्ये बरेच प पत्रकार त्या बालगृहाशी संबंधित आहेत, मग तुम्हाला समस्या माहिती आहेत आणि बालगृह चालवणारे संस्था कोणत्या अडचणीतून गुजरायला आलेत ही बी तुम्हाला माहिती आहे. आणि त्याच्यामुळं ह्याच्यावर फोकस टाकण्यासाठी किंवा आता उद्या ताई इथं आल्या, एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण बाल महोत्सव आयोजित करायला आणि खरंच बालगृहाचा महोत्सव आयोजित केल्यामुळं त्यांनासुद्धा कळेल की बाबा बालगृहामध्ये काय परिस्थिती आहे, विद्यार्थी कसे आहेत आणि एक चांगलं त्यांचं खेळाचं इथं आपण दालान उभं उभं करून द्यायला, त्याचं उद्घाटन तर ऐकून घ्यायला आणि आमच्यासुद्धा समस्या आम्ही आमच्या पद्धतीनं त्यांना मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. उद्याही बघा बघायला मिळेल आपल्याला की ही जी वंचित लोक आहेत, एक बालगृह एक अशी योजना आहे
पुढे येते दीपक.
महाराष्ट्र शासनामध्ये. मागासवर्गीय हॉस्टेल आहे, तिथं फक्त मागासवर्गीयाला ॲडमिशन मिळतो. तिथं कुठं आदिवासीचा हॉस्टेल आहे, तिथं आदिवासीला ॲडमिशन मिळतो. फक्त बालगृह हीच महाशासनाची अशी योजना आहे की तिथं सगळ्या जातीतल्या, ती कुठलीही जात असू द्या, सगळ्या जातीतल्या ज्यांना खरं गरज आहे, जे खरंच वंचित आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, ज्यांना एखाद एखाद्याला आई नसते, एखाद्याला बाप नसतो, किंवा ऊसतोड कामगार असतील, मजूर असतील, भट्टीवर जाणारे असतील, ज्यांचा बाप पिताकडं आहे सांभाळीत नाही ती लोकं असतील, किंवा आई परित्यागते आहे, सोडून दिलेलं आहे, आई सांभाळ पळून गेली, बापापाशी लेकरं राहतात, ती सांभाळू शकत नाही, म्हणजे असे जी लेकरं आहेत ह्या लेकराला न्याय देण्यासाठी ही हॉस्टेल आहेत. आणि ह्या हॉस्टेलमध्ये अशा सर्वसमावेशक ॲडमिशन आहे, म्हणून ही योजना चांगल्या पद्धतीने राबली पाहिजे. आणि ह्यांची जी समस्या आहेत, ज्या काय मागण्या आहेत बा बालगृहवाल्यांच्या, संस्था चालकांच्या, ह्या खरं तर अनाथाचा विषय आहे, ह्या ज्यांना गरज आहे ह्या लोकांना आता किती उद्याच्या ह्याच्यामध्ये ह्याचं किती ताई यांना ह्याच्यावर, म्हणजे आता महाराष्ट्राचा ही प्रश्न आहे, केजचा एकट्याचा प्रश्न नाही, ते अख्ख्या महाराष्ट्राचा प्रश्न आहे. पण त्याचं महाराष्ट्राच्या मंत्री येत असल्यामुळं अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष या कार्यक्रमाकडे लागलेलं आहे. किंवा उद्या ताई ह्या जी अनाथ जी मुलं आहेत किंवा जे बे गरीब मुलं आहेत, शेतकरी शेतमजूर आहेत, परित्यक्ते आहेत, किंवा ज्यांना खरंच पालनपोषणाची आवश्यकता आहे, शिक्षणाची आवश्यकता आहे, असल्या लोकांचा प्रश्न कितपत उद्या निकाली लागतो, ह्या बी सगळ्या समस्याचं उद्या या ठिकाणी होणार आहे. तर त्यासाठी थोड्या या कार्यक्रमाला सगळ्या पत्रकारांनी व एक आपला कार्यक्रम म्हणून, आपल्या गावचा कार्यक्रम म्हणून, आपल्याकडे आलेला कार्यक्रम म्हणून, आणि ह्या सगळ्या संस्था चालक संस्था चालक कुठलाही असला, संस्था चालकाचा विषय थोडा बाजूला ठेवा. ही योजना बंद पडली तर संस्था चालक उपाशी मरणार नाही, परंतु ह्या माध्यमातून जी खरंच, कारण चांगल्या घरचा खाता पिता माणूस तर तिथं ॲडमिशन देणार नाही आपल्या लेकराला आणून, ज्याला खरीच गरज आहे. आता तुम्ही जर येऊन बघितलं तर शंभर मुलं तपासली तर त्यातून पंचवीस तीस चाळीस मुलं ज्यांना आई नसते, बाप नसते, कुणाचा बाप सोडून घेत जातो, कुणाची आई सोडून जाते, कुणी भट्टी कामगार असतो, कुणाचा बाप पिदाकडा असतो, कुणाचा बाप ऊसतोड कामगाराचा असतो, सगळे असे ज्यांना खरंच शिक्षणाची आवश्यकता आहे अशीच लोक या ठिकाणी येऊन ॲडमिशन आपल्या मुलाला देतात. आणि ही योजना एवढी सक्षम पद्धतीनं राबविणं ही महाराष्ट्र शासनाचं खूप मोठं कार्य आहे. कारण ही योजना बंद पडली तर फक्त दलित समाजाच्या हॉस्टेलमध्ये दलित समाजाला ॲडमिशन मिळेल, आदिवासीमध्ये आदिवासीला ॲडमिशन मिळेल, पण अठरा पगड जातीचं ॲडमिशन मुलाला कुठंही मिळणार नाही.
म्हणून ही योजना सक्षमपणे राबविणं महाराष्ट्र शासनाचं कर्तव्य आहे. आणि ह्या सगळ्या समस्या घेऊन बी आम्ही उद्याच्याला महाराष्ट्राचं लक्ष ह्याच्याकडे आहे. इथं जर बाल महोत्सव, जिल्हा महोत्सव सगळ्याकडे होतात, पण ही पहिला कार्यक्रम आहे की ज्याचं उद्घाटन पालकमंत्री आणि त्या खात्याच्या मंत्री करीत आहेत आत्तापर्यंतच्या इतिहासात. म्हणजे आत्तापर्यंत प्रत्येक जिल्ह्याला बालमहोत्सव होतो, पण त्या ठिकाणी कधीही महाराष्ट्रामध्ये असं घडलं नाही की तिथं स्वतः त्या खात्याच्या मंत्र्यांनी जाऊन, कॅबिनेट मंत्र्यांनी जाऊन उद्घाटन केलंय किंवा पालकमंत्र्यांनी जाऊन उद्घाटन केलंय. पण ते आपलं सगळ्यांचं योग आहे की ती संधी आपल्याला मिळाली आणि त्याची सुरुवात केजमधून होईल. जी बी काय घोषणा होईल ती केजमधून होईल आणि त्याचं श्रेय तुम्हाला सगळ्याला मिळणार आहे. आणि सगळ्यांनी त्या पद्धतीचं थोडं आम्हाला सहकार्य करावं. उद्या कार्यक्रमाच्या आधी बी थोड्या बहुत ह्या लोकांच्या समस्या त्यांच्या पुढं कसे जातील आणि कार्यक्रम चांगला व्हायला आला आहे, सगळं नियोजन व्यवस्थित आहे, कुठं चुकलं तर आम्हाला सांगा, पण जे चांगलं झालं आहे त्याचं थोडं मार्केटिंग करा आणि जे कार्यक्रम झाल्यानंतर बी त्याचं थोडं मार्केटिंग करा की जेणेकरून एक फार मोठ्या समस्या यातून मिटणार आहेत. एक संस्थेचा एक विषय आहे, म्हणजे पा पालकांचा विषय आहे, त्या मुलांचा विषय आहे. आणि आम्ही ह्या भागात म्हणजे हे संस्था चालक म्हणून किंवा संस्थानिक म्हणून काम करीत असताना जी तुमची एक संस्था आहे, सक्रिय पत्रकार संघ आहे, आदर्श पत्रकार संघ आहे, ज्यावेळेस तुमचं काय असं काही योगदान करण्यासारखं काही निघल त्यावेळेस आमच्याकडून बी तुम्ही भरीव अपेक्षा ठेवा. आणि आज आमच्या आमचा कार्यक्रम निघाला तर आम्ही सुद्धा तुमच्याकडून भरीव अपेक्षा करायला. त्यामुळं लोकांना आव्हान करण्यापासून ते कार्यक्रमाच्या उद्दिष्टापासून ते कार्यक्रम सक्सेस होण्यापर्यंत आणि सक्सेस झाल्यानंतर किती चांगला पद्धतीनं झाला हे सग गुणगान गाण्यापर्यंत सहकार्य आम्हाला तुमच्याकडून अपेक्षित आहे. आणि हीच आपल्याला विनंती करण्यासाठीच आज म्हणजे महत्त्वाची बाब म्हणून आपण या ठिकाणी केली. आता राजकारणाचे ह्याच्यामध्ये काहीच विषय नाही, फक्त सगळे शासकीय कार्यक्रम आहेत, त्यांना उपस्थित राहण्याचे सगळेच आमदार असतील, आम्ही असतील, सगळे आव्हान तर करणारच आहेत की जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहा.
आप इस चैनल को सब्सक्राइब जरूर कर लें और साथ ही बेल के बटन को भी दबा दें, जिससे आगे भी आपको ऐसी ही जानकारियां मिल पाएं।